विद्यार्थी वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. अभ्यासक्रमाबरोबर इतरही काही प्रश्न त्यांच्या जीवनासंबंधी मला विचारत असतात. मी त्या प्रश्नांची उत्तरं देत असतो. विद्यार्थी, विद्यार्थिनी, महाविद्यालयातले आणि महाविद्यालयाच्या बाहेरचे सुद्धा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रश्न विचारतात. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करतो. आजचा एक प्रश्न आहे की सर, गोलीगत धोका मिळाला मला माझ्या प्रेयसीकडून, असा एकाचा प्रश्न आहे. एका मुलीचाही प्रश्न आहे की सर, मी एकाच्या प्रेमात होते पण तो नाही म्हणाला, असा प्रश्न आहे. आता ह्या दोघा, मुलगा असो मुलगी असो, या दोघाच्या अनुषंगानं मी काही विवेचन पुढं करणार आहे. त्याचे काही त्यातून बाहेर आता कसं यायचं, ते अतिशय दुःखी होते वगैरे, त्यांनी सगळं वर्णन सांगितलं, मी सांगणार नाही तुम्हाला आता. फक्त एवढंच सांगेल की ते खूप दुःखी होते. आता यातून बाहेर कसं यायचं असा त्यांचा प्रश्न आहे. आपण बाहेर कसं यायचं यावर बोलू. ते का गुंतले, कसे गुंतले, कसे भेटले, घरच्यांनी सांगितलं होतं असं करू नका म्हणून, तरी ते सगळं आता भूतकाळामध्ये आपण उगाळत बसू नये. आता आता त्यांना बाहेर काढायचं आहे. बाहेर काढण्यासाठी काय करायला पाहिजे यावर उपायावर चर्चा करायला पाहिजे. डॉक्टर जसा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला तातडीनं उपचारावर लक्ष केंद्रित करतो. आता कधी झाला ॲक्सिडेंट, कुठं झाला, कसा झाला वगैरे ह्या गोष्टी पुन्हा टाइमपास म्हणून बोलता येतील. तर मित्र, आता तुम्हाला मी सांगणार आहे की पहिल्यांदा तो जो विषय आहे, तुमच्या जीवनात जो धोका बसला आहे, तो विषय तुम्हाला सोडून द्यावा लागेल आणि तुमच्या मनाला सांगायला पाहिजे की आता याच्यातून आपल्याला बाहेर येणं गरजेचं आहे आणि मी येऊ शकतो. तुमच्या मनाची शक्ती काय होते माहिती आहे का? धोका जेव्हा बसतो तुम्हाला तेव्हा तुमचे मन वीक होते, मन दुबळं बनते, संवेदनशील बनते, तो रडायला येते वगैरे. या अशा अवस्थेतून तुम्हाला बाहेर येण्यासाठी मी येऊ शकतो. काही जण सातत्यानं म्हणत राहतात, मी बाहेर आता याच्यातून येऊ शकणार नाही, आता माझ्या जगण्याला काही अर्थ राहिला नाही, मी जेवणातलं मीठ गेलं तसं हे जीवनातलं माझं हं पिल्लू गेलं, अशा पद्धतीनं ते बोलत राहतात. तर असं काही नसते, अनेक पिल्ले आहेत समाजामध्ये. तर तुम्हाला सांगतो, तो विषय तुम्हाला सोडून द्यावा लागेल आणि सकाळ आणि तुमच्यामधला आत्मविश्वास तुम्हाला जागवावा लागेल. मी यातून बाहेर सहज येऊ शकतो आणि येत आहे, आलो, अशा पद्धतीने तुम्हाला सांगावं लागेल, सतत मनाला सांगावं लागेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला काही कामं धंदे हाते की नाहीत, असा प्रश्न तुम्हाला विचारू शकतात लोक. तुम्ही स्वतःला पण विचारलं पाहिजे की यावर माझं पोट भरणार आहे का, माझं करिअर याच्यातून होणार आहे का, याच्यात गुंतून पडलो तर तुमचे उद्या लग्न होणार आहेत, जीवनावश्यक गरजा खूप आहेत, तुमच्या इच्छा पण आहेत, तुमच्या भावी साथीदारांच्या इच्छा पण असणार आहेत, आईवडिलांचे काही तुम्हाला कर्तव्य पार पाडावं लागणार आहेत, एक सोशल पर्सनॅलिटी म्हणून तुम्हाला पुढे यायचं आहे, तुमच्यामध्ये तुमच्यातल्या क्षमता, कौशल्य, शहाणपण जे आहे याच्यातच वाया घालणार आहात का, असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. आणि तुमच्या जीवनासाठी, तुमचं जीवन भव्यदिव्य बनण्यासाठी, तुमच्या गरजा परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला अत्यावश्यक एक ध्येय तुम्हाला ठरवावं लागेल आणि त्या ध्येयपूर्तीचे फायदे काय आहेत हे तुमच्या मनाला सतत समजून सांगा. तुम्ही एखाद्या पदावर गेलात किंवा एखादी जे काही ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय प्राप्त झाल्यानंतर मला काय काय फायदे होतील असं तुम्ही लिहून काढा. तुम्ही नवीन ध्येय प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला काय काय फायदे होतील हे लिहून टाका. त्याचबरोबर यात जर गुंतून राहिलात तुम्ही त्यात काय नुकसान होणार आहे शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, सर्व अंगानं कसं नुकसान होणार आहे हे मनाला समजून सांगा आणि त्याचे नुकसान पण लिहून काढा. एक ध्येयप्राप्तीचे फायदे लिहून काढा आणि त्या एक्स जे तुमची होती किंवा होता त्याच्यातच आता गुंतून राहतो तर गेला ना निघून, आता तो काही येणार नाही परत तुम्हाला. आणि असा धोकेबाज माणूस तुम्ही असा विचार करा तुम्ही की धोकेबाज गेला ते बरं झालं. त्याच्या नकारात्मक बाबीवर आता फोकस करा. त्याच्यामध्ये थोडक्यात सांगून टाका ते नकारात्मक आहे, दरोडेखोर, चोर, हरामखोर, बदमाश, धोकेबाज, धोकेबाज अशा पद्धतीनं आणि अशा धोकेबाज व्यक्ती लव निघून गेली म्हणजे तुमच्या आयुष्यातलं कीड निघून गेली असं तुम्ही विचार करा. घरामध्ये नागिन होती किंवा नाग होता, पण तुम्ही त्याला नागिन आणि नाग हे तुम्हाला ओळखता आला नव्हता, आता ओळखायला आला तो निघून गेल्यामुळे, असं विचार करा. बरं झालं गेली नागिन, गेला नाग निघून, असा विचार तुमच्या मनात येऊ द्या. आणि मग तुम्हाला काय वाटेल की तुम्ही ज्याला हिरा समजून बसला होता ते हिरा नव्हता, दगड होता, हे लक्षात आलं आता. आणि तुम्हाला आता असाही विचार करा तुम्ही, आता हे दगड गेला निघून, हिरा तुम्हाला भेटणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. जे जीवनाला जे घातक होतं ते निघून गेलेलं आहे आणि ते राहिलं असतं तर तुमचा प्राण गेला असता, असा विचार करा. म्हणजे तुम्ही एखाद्याच्या घरामधला नाग निघून गेला, नागिन निघून गेली, त्याला कसा आनंद वाटतो तसा तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. आणि असाही दुसरा महत्त्वाचा विचार करा, ते त्याच्या दोषावर हे विचार करून आता तुमच्या ध्येयावरच्या फायद्यावर याबद्दल मी सांगत होतो, त्यावर लक्ष केंद्रित करा. आणि गोलीगत धोका एक उदाहरण मी सांगतो. तो सूरज चव्हाण जो गोलीगत धोका भेटला एका मुलीकडून तो सांगतो, आणि पण तो आता एवढाच विचार करतो की धोका दिला तर तिनं, पण मी तेव्हा ठरवलं की मी मोठा स्टार बनणार आणि मी स्टार बनलो असं तो म्हणतो. कोण होतं असं जरी विचारलं तर तो नाव सुद्धा सांगत नाही. आणि हे जाऊ दे माझं पिल्लू, त्याचं चांगलं सुखानं चालेल. तुम्ही सुद्धा असाही विचार एक सकारात्मक भाव म्हणून, जसा नकारात्मक विचार करून बाहेर आलात येता येते, जी गोष्ट निघून गेलेली आहे त्याच्याविषयी आपण असा पण विचार करा ना. आपलं आयुष्य तेवढंच होतं. प्रत्येक अवयवाचं एक आयुष्य असते, तसं एक प्रत्येक घटकाचं एक अवयव आयुष्य आहे असा विचार करा. ते अवयव संपला, केस पांढरे होतात, काय रडत बसता का तुम्ही? त्या केस पांढरे होतातच, कारण काय त्याचं आयुष्य संपलं, काळ्याचं आयुष्य संपलं, केस काळे असण्याचं आयुष्य संपलं, आता पांढरे झाले, पांढरे एन्जॉय करा. लक्षात आलं? दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या ध्येय प्राप्तीसाठी नियोजन करा. त्या संदर्भात जे ध्येय प्राप्त केले त्या लोकांना भेटा, त्यांचं मार्गदर्शन घ्या. दुसरी गोष्ट, तुमचे दीर्घकालीन जे नातेसंबंध असणारे व्यक्तिमत्व आहेत, आई आहे, वडील आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, असे जे तुम्हाला तुमच्यावर प्रेम करणारे मित्र आहेत, नाही दुसऱ्या कोणी ज्यांचे लग्नही झालेले असतील ते मित्रमैत्रिणी असू शकतात, त्यांच्या सहवासात जा, त्यांना प्रेमानं बोला तुम्ही. हा एक पर्याय. आणि आयुष्य आता सुंदर नाही ते म्हणजेच आयुष्य सुंदर असं काही नाही आहे. तुम्ही विचार करा की आयुष्य खूप सुंदर आहे. तुम्ही त्याचा सकारात्मक विचार करा. आणि आयुष्यामध्ये अनेक व्यक्ती आता आपलं तुमच्या सुंदर येणार आहेत. एक्स म्हणजेच जे होती तेच मग किंवा होता तोच म्हणजे सुंदर किंवा छान आहे असं नाही. जगात एक से बढकर एक आहेत. हा विचार तुमच्या मनात आला पाहिजे. आणि तुम्ही आता ह्या सगळ्या सकारात्मक विचाराशी तुम्हाला कनेक्ट व्हावं लागेल. तुम्ही स-, तुम्हाला सकारात्मक तुमच्या ध्येयाशी कनेक्ट व्हावं लागेल, कारण त्याच्यातून डिस्कनेक्ट व्हा झाल्याशिवाय तुम्हाला पर्याय राहणार नाही. आता डिस्कनेक्ट होऊ दे होऊ दे म्हणल्यानं होणार नाही. त्याच्या तिच्यापासून किंवा त्याच्यापासून मी तिचा विचार येऊ नये, ती त्याचा विचार येऊ नये असं म्हणत बसलं तर तेच विचार येत राहतात. तुम्ही ते काय विचार करत बना, तुम्ही दुसऱ्यासोबत कनेक्ट होण्याचा फक्त प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या ध्येयाशी कनेक्ट व्हा, सकारात्मक विचाराशी कनेक्ट व्हा. तुमच्या आई वडील नात जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडे जे दुर्लक्ष झालं होतं तिच्या नादामध्ये, आता त्याच्याकडे दुर्लक्ष करून आता तुमच्या नात्याकडे लक्ष द्या. आणि सकारात्मक विचारामध्ये असं मी तुम्हाला सांगितलं होतं की आता एक वाक्य अजून सांगतो, विष गेलं अमृत मिळणार आहे, अमृत मिळणार आहे. जे होते ते भल्यासाठी होते असा एक विचार हो करा. जो हुआ अच्छा हुआ, हे गीतेचा संदेश तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग अशा पद्धतीनं जर तुम्ही वाटचाल करायला लागलात तर नक्की सांगतो की तुमच्या जीवनामध्ये आणखीन एक दोन तीन फायदे सांगणार आहे. नवीन छंद जोपासा, योग साधना करा, व्यायाम करा, पोहायला जा, फिरायला जा, अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करा. आणि जबाबदाऱ्यांचा विचार करा की आता तुमचं भावी आयुष्य, जबाबदारी, तुम्हाला लग्न होणार आहे. तुम्ही ते लग्न झाल्यानंतर दुकानाला जाऊन काही सा सामान आणायचं आहे तर तिथं ते तुमचा विरह देऊन सा आणता येत नाही. मी विरहात आहे, मी हां विरहाचे गाणे दिल्यानंतर त्यांना सामान देणार आहे काय? बायकोला लुगडं घ्यायचं आहे, हां काही लेकरांची जबाबदारी तुम्हाला पार पाडायची आहे. तर स्वतःला ओळखा, स्वतःच्या जबाबदाऱ्याला ओळखा आणि त्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ध्येयप्राप्ती करावं लागेल. आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी योग साधना, प्राणायाम, ध्यानधारणा हे जे सांगतो ना ते मी नेहमी, ते करावं लागेल, व्यायाम करावा लागेल. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही थोडं लक्ष द्या मित्रो, यातून तुम्ही नक्की बाहेर येऊ शकता. धन्यवाद.